नमस्कार सर्वांना. सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या एक जानेवारीच्या भागात असं बघायला मिळतं की सारंग आणि सावली गाडीमध्ये बसून चाललेले असतात. ते दोघे एकमेकांकडे पाहतात. सारंग सावलीला म्हणतो की तुला काही बोलायचं असेल तर बोल. तर सावली म्हणते की काही नाही बोलायचं. नंतर सावली सारंगला म्हणते की अहो, या गावामध्ये एक गणपतीचं मंदिर आहे, त्या गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय कुणीच पुढे जात नाही. आपण जाऊन गणपती मंदिरात दर्शन घेऊ, कारण गणपती मंदिरात जाऊन जर दर्शन घेतलं तर आपल्या मागे जी विघ्न आहेत ती बाहेरच राहतात, अशी प्रथा आहे. ही प्रथा पहिल्यापासून आहे, त्यामुळे आपण जाऊन गणपतीचे दर्शन घेऊया असे सारंगला सावली म्हणते. त्यानंतर ते दोघे मंदिराकडे जातात. ते गाडीतून खाली उतरतात. जवळच एका झाडामागे बबलू आणि सोहम लुक बदलून तिथे आलेले असतात. तर सोहम बबलूला म्हणतो की वहिनीने दादाला इकडे आणलेस तर. सारंग आणि सावली हे मंदिरामध्ये येतात. तर समोर एक हारावाली बाई बसलेली असते. ती सारंग सारंगला म्हणते की अहो, हार घ्या ना. तर सारंग विचारतो की हार कितीला आहे? तर ती बाई म्हणते की पंचवीस रुपयाला हार आहे. तर सारंग तो हार घेतो. सावली खूप खुश होते. सारंग हा त्या बाईला पैसे देतो आणि तो गजरा सावलीच्या हातात सावली घेते. तर ती बाई सारंगला म्हणते की अहो, बायकोच्या डोक्याला लावा ना तो गजरा. तर सावलीच्या डोक्याला ऑलरेडी एक गजरा लावलेला असतो. सावली बोलते की माझ्या केसांना गजरा लावलेला आहे. तर ती बाई म्हणते की अगं, नवऱ्याने जर गजरा लावला तर प्रेम आणखीन वाढते. तर सावली त्या बाईकडे पाहतच राहते. ती बाई सारंगला म्हणते की अहो, एवढा कशाला विचार करता, माझी इच्छा म्हणून घ्या गजरा आणि लावा. इकडे सोहम आणि बबलू सावलीचं, सारंगचं आणि त्या बाईचं सर्व बोलणं ऐकत असतात. त्यानंतर सारंग म्हणतो की कसा लावायचा गजरा? तर सावलीच्या डोक्याला गजरा असतो तो सावली हळूच काढून घेते आणि मग सारंग सावलीच्या डोक्याला गजरा लावतो. त्यामुळे सावली खूपच खुश होते. तसेच त्या आजीबाई देखील खूप खुश होतात. नंतर ते मंदिरात येतात. तर सोहम आणि बबलूने त्या मंदिराच्या पुजाऱ्याला आधीच सांगून ठेवलेलं असतं की इथे एक नवीन जोडपं येईल आणि त्या जोडप्याला तुम्ही आरतीचा मान द्या. सोहम आणि बबलूने सांगितल्याप्रमाणे तो पुजारी देखील आता सारंग आणि सावलीला म्हणतो की आता गणपतीची जी काही आरती होणार आहे त्या आरतीचा मान मी तुम्हाला देणार आहे. तर सारंग आणि सावली आरती करण्यासाठी तयार होतात. मग तो पुजारी सावलीला हळदी कुंकू लावण्यासाठी सांगतो. मग सावली आणि सारंग दोघी गणपतीची आरती करतात. तिथे इतर भाविक सुद्धा असतात.
ते टाळ्या वाजवत असतात. आरती करताना सावली आपल्या मनाशीच बोलते की हे गणपती बाप्पा, तू विघ्नहर्ता आहेस, तर माझ्या संसारात जे काही विघ्न आहेत ते निघून जाऊ दे. मला कितीही दुःख झालं तरी चालेल, परंतु माझ्या सारंग सरांना मात्र काही दुःख होऊ देऊ नको, त्यांच्यावर कोणतेही संकट येऊ देऊ नको, त्यांना सुखी व आनंदी ठेव, अशी प्रार्थना करते. मग नंतर आरती होते. मग सारंग व सावली दोघेही दर्शन घेऊन बाहेर येतात. त्यानंतर बाहेर आल्यानंतर त्यांना सारंग व बबलू हे त्यांचा पोशाख बदलून तिथे आलेले असतात. ते सारंग व सावलीला फोटो काढण्यासाठी आग्रह करत असतात. त्यावर सारंग म्हणतो की आम्ही खूप घाईत आहोत, आम्हाला नाही काढायचे फोटो. परंतु सारंगला सारंगचं ते काही ऐकत नाही. सोहम व बबलू दोघेही खूपच त्यांना आग्रह करतात. त्यानंतर ते त्यांचा फोटोशूट करतात. बबलू सारंगला म्हणतो की अगदी जवळ येऊन उभे राहा, तुमचे दोघांचे असे जवळ उभे राहून फोटो काढायचे आहेत. ते फोटो काढत असताना कॅमेऱ्याची कॅप मात्र तशीच असते हे सारंगच्या लक्षात येते. मग सारंग त्यांना म्हणतो की ती कॅमेऱ्याची कॅप काढा, नाहीतर फोटो येणार नाहीत. हे ऐकून सोहम व बबलूला खूपच हसू येते. ते दोघे सावली व सारंगकडे पाहतात. त्यानंतर बबलू व सोहम सारंग व सावलीचे एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून फोटो काढत असतात. फोटो काढत असताना बबलू सारंग आणि सावलीच्या जवळ जातो आणि म्हणतो की वहिनी, असं नाही, असा हात ठेवा आणि मग फोटो काढा. हे ऐकता सारंगच्या लक्षात येतं की हा बबलू आहे. बबलूच्या तोंडावरची जी डुप्लिकेट मिशी असते ती सारंग काढून घेतो आणि त्याला ओळखलेलं असतं की हे बबलू आणि सोहम आहेत. त्यानंतर बबलू आणि सोहम लगेच पळून जातात. सावलीला मात्र खूप हसू येत असतं. त्यानंतर सारंग सावलीला म्हणतो की तू गाडीत जाऊन बस. सावली गाडीत बसल्यानंतर तिला आठवते की सारंग सरांनी कशा प्रकारे आपल्या डोक्याला गजरा लावला आणि आपण कशा प्रकारे गणपतीची आरती केली. त्यानंतर सारंग देखील गाडीत येऊन बसतो. त्यानंतर थोडे पुढे गेल्यानंतर सारंग गाडी थांबवतो आणि सावलीला म्हणतो की तू इथेच गाडीत बस, माझा लॅपटॉप कुठं आहे, मला एक कॉन्फरन्स मीटिंग आहे तेवढी मी करतो. त्यांच्या गाडीच्या पाठीमागे सोहम आणि बबलूची गाडी असते. सारंगची गाडी थांबल्यानंतर सोहम आणि बबलू देखील गाडी थांबवतात आणि म्हणतात की सारंग सरांनी इथेच गाडी थांबवली तर आता आपण आपण पकडले जाऊ, आपला खेळ संपेल. सारंगने त्यानंतर तिथेच एका झाडाखाली गाडी लावली असते आणि तो तिथे झाडाखाली बसून लॅपटॉपवर आपली मीटिंग अटेंड करत असतो. तर सावली ही गाडीमध्ये बसलेली असते. गाडीमध्ये बसलेली असताना सावलीला एक समोर फुल दिसते. सावली त्या फुलाकडे पाहत राहते. मग ती त्या फुलाला तोडण्यासाठी हळूच गाडीच्या खाली उतरते. सावली गाडीच्या खाली उतरल्यानंतर सोहम आणि बबलू हे पाहतात. तर ते म्हणतात की वहिनी कशासाठी गाडीच्या खाली उतरल्या आहेत? तर सावली खाली उतरल्यानंतर तिथेच जवळच चार पाच मुले चहा पिण्यासाठी आलेली असतात. तर ते एकमेकांशी बोलत असतात. सावलीला पाहून ते म्हणतात की चहा तर खूप सुंदर आहे, पण तिकडे बघ. तर तिकडे जाऊन सावलीने एक फूल तोडलेलं असतं. तर ते मुले येतात आणि सावलीच्या हातातील ते फूल हिसकावून घेतात आणि म्हणतात की खूपच सुंदर फूल आहे. सोहम आणि बबलू हे सर्व गाडीतून पाहत असतात. नंतर सावली त्या मुलाला म्हणते की तू माझ्या हातातलं फूल का हिसकावून घेतलंस? तर ते तो मुलगा म्हणतो की फूल तर खूप सुंदर आहे, मला देतेस का? आणि हे सर्व सारंग पाहतो आणि सारंगला खूपच राग येतो. सारंग रागाने त्या मुलाकडे पाहतो आणि घाईघाईने आपला लॅपटॉप गाडीमध्ये ठेवून देतो आणि पुढे येतो. सा सावली देखील खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता यानंतर सोहम व बबलू देखील हे सर्व काही पाहत असतात, परंतु आता पुढे काय होईल हे उद्याच्या भागात बघायला मिळेल.